चौकशीत दोषी असूनही कारवाई नाही. बुलढाणा बीडीओंचे कार्यालय सोडून पलायन, ग्रामस्थांचा आठ तासांपासून ठिय्या. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट ग्रामपंचायतीमध्ये पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीचा मोठा गैरव्यवहार उघडकीस आला आहे. ग्रामसचिव रजेवर असताना सरपंच आणि सचिवांनी संगनमताने बेकायदेशीररित्या रकमा काढून खर्च केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. या प्रकरणी ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी केली. या चौकशीत दोघेही दोषी आढळल्याने त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याचे लेखी आदेश गट विकास अधिकाऱ्यांना देण्यात आले होते. मात्र दोन वर्षे उलटूनही गट विकास अधिकारी अमिता अजित पवार यांनी कोणतीही कारवाई केली नाही. या प्रशासकीय दिरंगाईचा जाब विचारण्यासाठी आज सकाळी अकरा वाजता संतप्त ग्रामस्थ पंचायत समिती कार्यालयात पोहोचले. मात्र ग्रामस्थांना पाहताच गटविकास अधिकारी अमिता पवार कार्यालयातून निघून गेल्या. अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे कार्यालय सोडून पलायन केल्याने ग्रामस्थांचा संताप अधिकच अनावर झाला आहे. गेल्या आठ तासांपासून ग्रामस्थ गट विकास अधिकाऱ्यांच्या दालनात ठाण मांडून बसले आहेत. जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही आणि गट विकास अधिकारी स्वतः समोर येत नाहीत तोपर्यंत येथून हलणार नाही, अशी आक्रमक भूमिका देऊळघाटच्या ग्रामस्थांनी घेतली आहे.
माझं नाव जुनेद खान फखरुल्ला खान. मी देवलघाट ग्रामपंचायतनी जे लाखो रुपये विकासाच्या नावावर काढून घेतले त्याची वारंवार तक्रार केली होती. त्या तक्रारच्या अनुषंगाने चौकशी झाली. चौकशीमध्ये सरपंच सचिव यांनी भ्रष्टाचार केलेला आहे असा निष्पष्ट झाला. त्यावर वारंवार संबंधित अधिकाऱ्याला आम्ही भेटलो का त्यांच्यावर कारवाई करा. त्यांनी सांगितलं का आम्हाला मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे मार्गदर्शन पाहिजे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पंचायत समितीला मार्गदर्शन दिले या या जी आर प्रमाणे यांच्यावर तात्काळ कारवाई करून तक्रार करता यांना परस्पर कळावे. एक महिन्यापासून पंचायत समितीचे चक्रा काटत आहे. बीडीओ मॅडम भेटत नाही आणि भेटले तो व्यवस्थित आमच्याशी बोलत नाही. अशी वेळ आली का आज सकाळपासून बीडीओ मॅडमकडे आलो, त्यांच्यावर कारवाई का होत नाही या प्रश्न विचारायला इथे बसलो. मॅडमने आम्ही आम्ही बसलं असताना आम्हाला सोडून या ऑफिसून निघून गेले आणि चार वाजता येतो असे सांगितले. चार वाजता मॅडम इथे आले, पण या त्यांच्या स्वतःच्या कॅबिनमध्ये नाही येता बाजूच्या कॅबिनमध्ये गेले. आमच्याशी काही बोलले नाही, काही चर्चा केली नाही आणि परस्पर निघून गेले. आमची मागणी आहे का सीओ साहेबांनी जे पत्र दिलेलं आहे आणि ग्रामपंचायतनी वारंवार बिना विकास करता जे पैसे काढले त्यावर तात्काळ त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याची परत आम्हाला मिळाली पाहिजे. तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू आहे.
लाखाचा भ्रष्टाचार झाला.
भ्रष्टाचार कम से कम नाही बोलले तर अंदाजन एक करोडच्या लगभग भ्रष्टाचार झालेला आहे विकासाच्या कामामध्ये.